Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. नाशिकचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या पाठोपाठ तसंच सैनिक समाज पार्टीचे उमेदवार जयश्री पाटील यांचे देखील प्रचार मोठ्या संख्येनं सुरू आहे. खरं तर एक साधारण घरातली शेतकऱ्याची मुलगी, राजकारणाचा कुठला अनुभव नाही, मात्र लोकसभेच्या रिंगणात येण्याचा हेतू गेल्या 10 वर्ष सत्ताधाऱ्यांना सत्ता देऊन देखील सामान्यांचे प्रश्न, पाण्याचा प्रश्न, शिक्षणाचा प्रश्न अशा विविध प्रश्नांना सुटल्यानं अखेर या सामान्य महिलेनं नाशिक लोकसभेसाठी सैनिक समाज पार्टीकडून उमेदवारी करण्यात येत आहे. तसंच नाशिकच्या अंजनेरी मुळेगाव या ठिकाणी आपल्या प्रचाराला सुरुवात केली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या भागातल्या पाण्याचा प्रश्न अद्यापही कुणी सोडला नाही. त्यामुळे आता या नागरिकांनी ताई तुम्ही जिंकून या आणि आमचे प्रश्न तुम्ही सोडवा अशी आळवणी केली. त्र्यंबकेश्वर इथं मुळेगाव या ठिकाणी पाणी टंचाईचा प्रश्न अद्यापही सुटला नाही. 2 टर्म खासदार निवडून आले तरी देखील या ठिकाणी विकास झाला नाही, असा गावकऱ्यांचा देखील मनस्ताप या ठिकाणी दिसून आला.
ठिकाणी ताईंनी आज आमची लवकरात लवकर भेट घेऊन गावासाठी पहिली भेट असावी त्यांची आणि सैनिक समाज पार्टी या ठिकाणी ताईंनी अर्ज याच्याकडनं ताईंनी अर्ज करून नवीन ध्येय निर्माण केलं आहे आणि आम्हाला आशा आहे की ताई आमचं काम पूर्ण करतील आणि त्यासाठी इथं ताईंनी आमच्यापर्यंत येऊन आमच्या गावासाठी भेट घेतली. आम्हाला म्हणजे मोलाचं असं सहकार्य असेल ताईंचं, कारण की ज्यावेळेस आमच्याकडं कुणी ना कुणी एखादा मोठा व्यक्ती असतो आणि नेहमी आपण त्याच्याकडं बोलत असतो, त्यावेळेस ते लोक, मोठे लोक आपल्याकडे दुर्लक्ष करत असतात. परंतु ताई आपल्या शेतकरी वर्गातनं, गोरगरिबातनं मोठ्या झाल्यात आणि ताईंना लहान मोठ्या कुटुंबांची जाणीव असल्याकारणाने ताईंनी या खेडोपाड्यावरती चार डोंगरामध्ये येऊन ताईंनी आपली भेट घेतली. आणि सांगायचं झालं तर ताईंना एकच आमची विनंती असेल गावाची की निवडून आल्यानंतर आमच्याकडं आमची फक्त एकच आशा आहे तुमच्याकडनं, आमच्या गावाचा धरणाबाबत त्यांनी दखल घ्यावी.
दक्ष पोलीस न्यूजशी गावकऱ्यांनी आपल्या समस्या मांडल्या. तसंच उमेदवार जयश्री पाटील यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
समस्या तर खूपच आहे आणि मी जेव्हा त्या ग्रामीण भागात गेली, अंजनेरी वगैरे असे साईड आणि मुळेगाव स्पेशली, की त्या ठिकाणी गेल्यानंतर तिथल्या शेतकऱ्यांनी सांगितलं की त्यांच्याकडे पिण्याचं पाणीसुद्धा नाही आहे आणि त्यांचं पाणी हे बंद करण्यात आलेलं आहे, असं त्यांच्याकडनं कळलं की शासकीय यंत्रणा काय करते बघ. तुम्ही विकास विकास हाच विकास आहे का तुमचा, की तुम्ही साधं लोकांना दोन म्हणजे पाणी की ज्याच्यावर आपण जीवन आहे आपलं, ते जीवन पण आपल्याला मिळायला नको का? एवढी धरणं असून सगळं काही असतानासुद्धा, सगळ्या सुखसुविधा असतानाही त्यांना पाण्यापासून वंचित राहावं लागतं आहे. त्या तिथल्या लोकांचा आक्रोश बघून मला तर खरोखर वाटतं आहे की लाज वाटायला पाहिजे तुम्हाला की तुम्ही स्वतःला विकास करतोय म्हणून आणि अजून पुन्हा तुम्ही मतं मागायला येत आहेत. काय केलं तुम्ही का इतके दिवस? आणि तिथल्या लोकांच्या सांगण्यावरनं कळलं की फॉरेस्ट डिपार्टमेंटने त्यांचं पाणी बंद केलेलं आहे आणि त्यांना आम्हाला एकही पाण्याचा थेंब मिळत नाही आहे. त्यांना ह्या क्रांतीच्या युगामध्ये की जिथं तुम्ही म्हणता की डिजिटल मीडिया आहे, सगळं काही आहे, एवढा तुमचा विकास झाला आहे की तुम्हाला साधं दोन वेळचं त्यांना बिचाऱ्यांना ते पाणी पण मिळू नये, दोन वेळ नका, दिवसात ते एकदा तरी पाणी आलं पाहिजे, ते पाणीसुद्धा त्यांना मिळत नाही आहे. आणि त्या गावातल्या एका छोट्याशा मुलींना, एका बालिकेला, तिला जेव्हा ती पाणी काढायला विहिरीत गेली त्यावेळेस तिचा जीव गमवावा लागलेला आहे पाण्यासाठी. हाच विकास केला आहे का तुम्ही? विचार करा तुम्ही थोडं नाशिककरांनो आणि योग्य त्या व्यक्तीला निवडा. आता बस झालं यांचं, खूप झालं यांचे घराणेशाही, खूप झालं यांचं राजकारण आणि खूप झालं यांचं पैशाचं सगळं विकत घेण्याचे हे. आता जागे व्हा, जागरूक व्हा, सजग व्हा आणि योग्य त्या उमेदवाराला निवडून द्या. मी जयश्री महेंद्र पाटील, सैनिक समाज पक्षाची उमेदवार आहे आणि आपलं जे चिन्ह आहे ते द्राक्ष आहे आणि आपला अनुक्रमांक हा 9 आहे. तर जास्तीत जास्त मताधिक्यांनी तुमच्या आशीर्वादाच्या रूपाने ते मतं द्या आणि निवडून आणा आणि विकास काय असतो ते आपण यांना दाखवूया. नमस्कार.
प्रकाश धुर्वे, Daksh police news, Nashik.